P M किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये हे जमा होणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्त्याची अधिकृतपणे तारीख जाहीर करण्यामध्ये आली असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आमच्या खात्यावरती हप्ता नेमका कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. जर तुमच्या देखील खात्यावरती P M किसान योजनेच्या या ठिकाणी विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले असतील, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही देखील P M किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. कारण की आता याचबद्दल म्हणजेच की P M किसान योजनेच्या एकवीसव्या आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी या ठिकाणी मोठा आधार मिळणार आहे. आता नेमका P M किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, कोणत्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला देखील एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने एकूण चार हजार रुपये मिळवायचे असतील, जर तुम्हाला देखील पेरणीसाठी, खते, बी बियाणे खरेदीसाठी पैशांची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी ज्या बातमीची प्रतीक्षा करत होते ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असून डायरेक्ट आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा झाल्यानंतर पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. एकवीसवा आणि आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता पीएम किसान योजनेच्या आतापर्यंत वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले होते आणि नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत सात हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले होते आणि त्यानंतर आता आगामी हप्ते म्हणजेच की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा या ठिकाणी होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आणि नेमकी हप्त्याची रक्कम तुमच्या खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी पाहू शकता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता नियमानुसार ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये जमा होणे अपेक्षित होते, परंतु अपात्र शेतकऱ्यांच्या छाननी प्रक्रियेमुळे हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशीर झाला आहे. आता हप्ता या ठिकाणी वाटप करायला सरकारला थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी छाननी या ठिकाणी करण्यामध्ये आली असून आता फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता बघा, पीएम किसान जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती खर्चासाठी या ठिकाणी सहा हजार रुपये देण्यामध्ये येत असतात आणि पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या योजनेची घोषणा केली आणि नमो शेतकरी योजनेचे देखील वर्षाला सहा हजार रुपये म्हणजेच की पीएम किसान योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाकाठी बारा हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असते आणि त्यानुसार आता दोन आणि दोन हजार रुपयांचा हप्ता म्हणजेच की एकूण चार हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे वाटप करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. साधारणतः या ठिकाणी आता पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो त्याकरिता सरकारने तब्बल एकोणीस हजार कोटींची या ठिकाणी तरतूद केली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देखील नमो शेतकरी योजनेकरिता साधारणतः दोन हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता कोणते कामे करायचे हे आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हप्त्याच्या लाभासाठी आता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून हप्त्याच्या लाभाकरिता केवायसी करणे या ठिकाणी अनिवार्य करण्यामध्ये आले असून ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. जर तुम्ही अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर तात्काळ ई केवायसी करा. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार तर बघा, शेतकरी महाराष्ट्राचा कायम या ठिकाणी रहिवासी असावा त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्याच्या नावावरती शेतीयोग्य जमीन असावी अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होईल. त्यानंतर शेतकरी पीएम किसान योजनेमध्ये नोंदणीकृत असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे जे बँकेचे खाते आहे ते आधार कार्डशी जोडलेले असणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसल्यामुळे आता बरेच शेतकरी हप्त्यापासून वंचित देखील राहण्याची शक्यता आहे. प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांचे बँकेचे जे खाते आहे ते आधार कार्डशी जोडलेले असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. त्यानंतर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी जर पूर्ण नसेल तर दोन योजनांचा म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार नाहीत. दोन्ही हप्त्यांच्या चार हजार रुपयांच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करा आणि त्यानंतर जमीन नोंदणीची पडताळणी ही पूर्ण झालेली देखील असणे या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा, या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची अधिकृत अधिकृत तारीख सरकारने जाहीर केली आहे. कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून ही तारीख आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणती तारीख जाहीर झाली तर बघा या ठिकाणी आता काय सांगण्यामध्ये आले आहे तर पीएम किसान योजनेच्या आतापर्यंत वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि जम्मू काश्मीर अशा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीसव्या हप्त्याचे पैसे जमा झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा होणार आहे. आणि पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या ठिकाणी प्रतीक्षा संपली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता बघा सरकारच्या माध्यमातून म्हणजेच या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असून एकवीस हप्ता वाटप करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून तब्बल एकोणीस हजार कोटींची तरतूद करण्यामध्ये आली असून आता राज्यातील सॉरी या ठिकाणी देशातील साधारणतः नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या आगामी म्हणजेच की एकवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असून एकवीस हप्ता वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवरती साधारणतः एकोणीस हजार कोटींचा निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस हजार कोटींची रक्कम जमा होणार आहे. देशातील साधारणतः नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा जमा केला जाणार आहे. आणि एकवीस हप्ता कधी मिळणार तर सरकारने एकोणीस तारीख ही जाहीर केली आहे आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकवीस हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार येणार आहेत. बुधवारी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की हे तर झालं म्हणजेच की ही आता पीएम किसान योजनेची तारीख झाली, म्हणजेच की पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी जमा होणार आहे. मात्र नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार तर सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून फक्त पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची अधिकृतपणे तारीख जाहीर झाली असून नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची अधिकृतपणे तारीख या ठिकाणी झाली नाही. मात्र या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील हा वितरित करण्यामध्ये येत असतो आणि त्यानुसार पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले की लगेच नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. आता पीएम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता आहे तो या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच की बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हप्ता जमा होईल आणि एकवीसवा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः पाच ते दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती लगेच नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. मात्र सध्या जी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे तारीख जाहीर झाली आहे ती म्हणजेच की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस नोव्हेंबर या दिवशी जमा करण्यामध्ये येणार आहे आणि हप्त्याच्या लाभाकरिता शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अनिवार्य आहे. ई केवायसी केले तरच तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे आणि तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची पीएम किसान योजनेबद्दलची आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.